की आपल्याला अफगाणी लोकांनी लुटलं, इतर लोकांनी लुटलं आणि ब्रिटिशांनी लुटलं. ब्रिटिशांचा फरक काय? त्यांनी त्या चांगल्या वस्तू जतन केल्या, बाकीच्यांनी डिस्ट्रॉय केल्या. आणि नुसते जतन नाही केल्या, तर ते चोरून आणले हे तर नाहीच बोलणार ऑब्व्हियसली, पण ते खाली लिहितात. म्हणजे आता हे हा नेला तर साऊथ इंडियात कुठे मिळाला, क्रेडिट देतात, त्याची सनावळी लिहितात.
क्रेडिट देतात.
इतकंच नाही तर एवढासा बुद्धाचा जर चेहरा त्यांना भेटला तर त्याला काच करून ते अजंठा एलोराचं टेम्परेचर त्यात ठेवतात की जेणेकरून तो आणखीन खराब होत. तर हे आपल्याला परवडणारच नाही. म्हणजे आता हे त्यांनाही परवडत नाही, पण आपल्याकडे अजिंठाला तिथे आपण काय करतो, त्याच्यावर लिहितो प्रदीप मेट्स रेखा, आपण अवेअरच नाही कलेबद्दल. तर ते सगळं मला तिथे पाहायला मिळालं. आणि ते काय करायचे, पहिल्या दालनात प्रचंड असे गणपती ठेवलेले, दुसऱ्या दालनात ते आलेल्या प्रत्येकाला तो व्हिडिओ दाखवायचे. आणि त्या व्हिडिओमध्ये सुद्धा त्यांनी इतकं, तुम्ही जसं आत्ता माझा घेताय तसं महाराष्ट्रावर त्यांनी डॉक्युमेंटरी केली होती 7 मिनिटाची, आणि ते डब होती जर्मन भाषेत. आणि ते आपण जसे मे महिन्यात पहिला गणपती हाताने करतो, त्याचं इथलं शूटिंग तुम्ही जसं आज आलात तसं एक्झॅक्ट.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी SmartMarathi या यूट्यूब चॅनेलला नक्की व्हिजिट करा.